नाशिक जिल्हा सकल मातंग समाजाच्या वतीने पत्रकारावर झालेल्या हल्ल्याबाबत निषेध व्यक्त करण्यात आला. याप्रसंगी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. याप्रसंगी उपस्थित मान्यवर होते विश्वास कांबळे, सुभाष शेजवळ, अमोल आल्हाट, भीमराव आल्हाट, अशोकराव साठे, सूर्यभानजी साठे, गमाजीराव घोडे, संदीप जाधव, सदाभाऊ सोळशे, दिलीपरावजी साठे, कृष्णा बलसाने, कवी प्रतीक आल्हाट, तुषार बकुरे, सिद्धू बस्ते, विकी काळे, गणेश चंदनशिवे आदी माझ्यावर मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
झालं का चालू?
आज मातंग समाज समन्वय समितीच्या वतीने आम्ही नाशिक जिल्ह्यातील तमाम समाजाच्या वतीने व महाराष्ट्रातील समाजाच्या वतीने पत्रकारांवर जो हल्ला झाला त्याचा निषेध करत आहोत. खऱ्या अर्थानं लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ हा पत्रकार मित्र आहे आणि शासनाच्या मध्ये आणि जनतेच्या मध्ये असलेला दुवा प्रामाणिकपणे लेखनाने न्याय मिळवून देण्याची भूमिका जे पत्रकार करत आहेत त्या पत्रकारांवर हल्ले होणे ही फार गंभीर बाब असून खऱ्या अर्थानं त्यांना पोलिसांनी संरक्षणही दिलं पाहिजे. पत्रकारांचे सुरक्षेचे काही कडक नियमावली केली गेली पाहिजेत आणि खऱ्या अर्थानं या हल्ल्याचं आम्ही मातंग समाजाच्या वतीने, नाशिक जिल्हा मातंग समन्वय समितीच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करतो आणि त्या आरोपींना खऱ्या अर्थानं झालेल्या घटनेचा काय खुलासा आहे त्याप्रमाणे आरोपींना कडक शासन व्हावं, पोलिसांनी त्यावर कडक दखल घ्यावी अशी आम्ही माननीय पोलीस आयुक्तांना विनंती करतो.
गेल्या महिन्यापासून असं ऐकत होतो, या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकारचे खून, दरोडे, पण कालची झालेली अतिशय गंभीर घटना की या महाराष्ट्रामध्ये, नाशिकमध्ये एक प्रेमाचा सलोखा म्हणून जे काम करणारे आपले पत्रकार बंधू आहे त्यांच्यावर झालेला कालचा जो हल्ला आणि तो हल्ला असा निष्कर्षपणे असा केला की जसं आपण बघितलं असेल त्या हल्ल्यामध्ये का कशा प्रकारे अमानुषपणे त्यांच्यावरती मारहाण करताय. खरं तर झालेल्या घटनेचा आम्ही नाशिक जिल्हा सकल मातंग समाज नाशिक जिल्ह्याच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि अधीक्षक साहेब यांना विनंती करतो का झालेल्या हल्ल्यावर जे आरोपी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी आम्ही नाशिक जिल्हा मातंग समाजाच्या वतीने करीत.